हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडापा परत एकदा आपल्या समोर हजर माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावी, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नानासिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक 19 एप्रिल 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. रात्री 8:05 द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो मघा नक्षत्र आहे. सकाळी 10:57 पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. मध्यरात्री 1:44 ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणिज करण आहे. सकाळी 6:48 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 8:05 भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:20 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:56 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य भ्रमण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1946 प्रभवादी षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल पक्षी शुक्रवार वासरे मघा नक्षत्रे वृद्धी योगे वनिज करणे एकादशी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ब्राह्मणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 6:48 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विशिष्ट धार्मिक सेवेचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही पूजा जी आहे, धार्मिक सेवा ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम साखरपुड्यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 20, 21, 22, 26, 28 मे दिनांक 1, 2 आणि 5. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 22, 26, 28. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 21, 26 मे दिनांक 1, 3, 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 22 मे दिनांक 1, 2, 3. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 21, 26, 28 मे दिनांक 1, 3 आणि 5. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 26, 28, 29. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 21, 22, 26, 28 मे दिनांक 1 आणि 2. वास्तुशांती करण्यासाठी मात्र मुहूर्त आता या मासामध्ये नाहीत मित्रांनो. भूमिपूजन तथा पायभरणी करण्यासाठी देखील मुहूर्त या मासामध्ये नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 21, 26 मे दिनांक 1. मित्रांनो, ये देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला आवश्यकता असेल तरच आपण करावी, अन्यथा देवघरामध्ये जास्त मूर्त्या वाढवू नयेत मित्रांनो, कारण सर्व मूर्त्या ज्या आहेत हे शास्त्रमान्य असायला हव्यात आणि त्यातही आपले देवघर म्हणा किंवा ते देवघराची जागा म्हणा किंवा देवतांवर होणारा अभिषेक जो आहे तो कंपल्सरी व्हायला पाहिजे मित्रांनो, प्रत्येक मूर्तीवर व्हायला पाहिजे, तरच त्यात जागृतपणा राहील. आणि प्राणप्रतिष्ठित केलेल्या मूर्त्याच या देवघरामध्ये असाव्या, असे नसेल तर त्याला काही अर्थ राहणार नाही मित्रांनो. तेव्हा कुठलेही धार्मिक कृत्य करताना आधी 4 वेळा विचार करा. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने व स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो, कारण त्यात काही ना काहीतरी कमतरता असते. ते एमर्जन्सी लोकांसाठी मुहूर्त दिलेले असतात. मित्रांनो, संकल्प यानंतर आपण पाहूया मित्रांनो पंचांगातील इतर काही महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वर्ज्य दिवस आहे उद्याचा, कारण भद्रा जो आहे विष्टीकरण ज्याला आपण तो दिवसभर असणार आहे. दिनविशेष मित्रांनो कामदा एकादशी आहे, तेव्हा सर्व भक्तगणांनी आपल्या नियमात राहून हे व्रताचरण करायचे आहे मित्रांनो. कोणत्याही परिस्थितीत आपले व्रत तुटता कामा नये एवढे लक्षात आणि आपली सेवा ही भगवान विष्णूच्या चरणी आपल्याला अर्पण करायची आहे. मित्रांनो, सकाळी 6:48 पासून ते रात्री 8:05 पर्यंत भद्रा असणार आहे, तेव्हा शक्यतो शुभ कार्य जी आहे ती या काळामध्ये टाळा, इतर वेळी किंवा उद्या करा तुम्ही, कारण त्यात आपल्याला हमखास यश प्राप्त होण्याची शक्यता नाही. आजच्या काळाचा आपण काही सांगू शकत नाही. अग्नी पृथ्वीवर रात्री 8:05 नंतर आहे, त्या आधी नाही. जर आपल्याला होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर आपण या वेळेनंतरच करू शकता, तेही विचार करून करावे मित्रांनो, कारण पुढे ते कंटिन्यू राहायला हवे, अन्यथा आपणास दोष लागण्याची शक्यता. राहू काळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या काळात देखील आपण महत्वाची कामे ती शक्यतो टाळा, कारण आपणास जर राहू अशुभ असेल आपल्या पत्रिकेमध्ये तर हा काळ आपल्याला अजून जास्त अशुभ जाण्याची शक्यता आहे. राहू काळ आहे त्यातही आपल्याला अशुभ आहे म्हटल्यावर तो अशुभ झाला. जर चांगला असेल तर हरकत नाही मित्रांनो, एखाद्या वेळेला आपल्याला आपल्या कामामध्ये यश देखील प्राप्त होण्याची शक्यता राहते मित्रांनो. तेव्हा हा अंदाज घेऊनच आपण आपली कामे करावी.
मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.